नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. यंदा देशातलं उत्पादन घटलं तरीही सोयाबीनचे भाव हमी भावापेक्षा कमीच आहे. आता काही जण म्हणतील की सरकारनं खाद्यतेलाची आयात वाढवली म्हणून भाव कमी आहेत, आणि काही जण म्हणतील की जागतिक पातळीवर सोयाबीनचं उत्पादन वाढल्यानं भाव कमी झाले. पण खरं सांगायचं झालं तर केवळ या दोन तीन कारणांमुळं सोयाबीनच्या भावात बदल होत नाहीत. तर सोयाबीनचे भाव बदलण्यामागं आठ ते दहा घटक कारणीभूत असतात. मग हे घटक कोणते आहेत, तसंच या घटकांचा आपल्या सोयाबीनच्या भावावर कसा परिणाम होत असतो, थोडक्यात काय तर सध्या आपलं महत्त्वाचं पीक बनलेल्या सोयाबीनचा भाव नेमका कसा ठरतो हेच आपण आज या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. कारण हे समजल्याशिवाय आपल्याला सोयाबीन बाजारातल्या तेजी मंदीचा फायदा घेताच येणार नाही. प्रत्येक हंगामामध्ये जेव्हा आपल्या हातात सोयाबीन येतं तेव्हा सोयाबीन बाजाराचा आढावा घेताना किंवा माहिती घेताना आपण केवळ दोन तीन गोष्टींवरच फोकस करत असतो. त्यातलं म्हणजे यंदा देशात उत्पादन किती झालं, जागतिक पातळीवरचं उत्पादन किती आणि सरकारचं धोरण काय, या ढोबळमानानं आपण याच गोष्टींवरती फोकस करत असतो. पण केवळ या घटकांमुळेच आपल्या सोयाबीनचे भाव ठरत नाहीत, तर त्यासाठी महत्त्वाचे घटक आहेत आणि ते आहेत तब्बल आठ ते दहा घटक. मग ते घटक कोणते आहेत? तर सोयाबीनचे भाव ठरण्यामागं आपल्याला महत्त्वाचे जे घटक आहेत त्यामध्ये मागणी आणि पुरवठा, जागतिक सोयाबीनचे ताळेबंद म्हणजे सोयाबीनचा जागतिक पातळीवरचा मागणी आणि पुरवठा, तसंच पर्यायी पीक किंवा उत्पादनाचे भाव, सरकारची धोरणं, पुरवठा साखळीची स्थिती, नैसर्गिक आपत्ती, युद्ध आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुंतवणूकदारांची मानसिकता. या सगळ्या घटकांचा आपल्या सोयाबीनच्या भावावरती परिणाम होत असतो. आता आपल्या सोयाबीनचा भाव ठरण्यामध्ये प्रामुख्यानं दोन उत्पादनांचा एक महत्त्वाचा समावेश असतो. त्यामध्ये आहे सोया तेल आणि सोया पेंड. कारण आपण सोयाबीनचं गाळप केलं तर त्यापासून आपल्याला तेल मिळतं आणि पेंड मिळते. सोयाबीन गाळपातून आपल्याला अठरा टक्के तेल मिळतं आणि तब्बल ब्याऐंशी टक्के पेंड मिळत असते. त्यामुळे सोयाबीनचे भाव ठरवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका असते ती सोयापेंडची. सोयापेंडच्या भावात बदल झाला, सुधारणा झाली किंवा घट झाली तर याचा लगेच परिणाम आपल्याला सोयाबीनच्या भावावर दिसून येत असतो. आणि सोयापेंडचे भाव हे आपल्याला त्याच्या पर्यायी जे काही पेंड आहेत, तेलबिया पेंड आहेत, त्या पेंड्याच्या भावापासून ठरताना दिसतात. म्हणजेच पर्यायी तेलबिया पेंडेचा परिणाम आपल्याला सोयाबीनच्या भावावर दिसून येतो. आता सोयाबीनच्या भावामध्ये जर सुधारणा झाली तर याचा लगेच परिणाम आपल्याला सोयाबीनच्या भावावर देखील दिसून येत असतो. पण जर सोयाबीनचे भाव कमी झाले तर सोयाबीनचे भाव देखील कमी होत असतात. सोयाबीन बरोबरच सोया तेलाचे भाव देखील तेवढेच महत्त्वाचे असतात. आता सोयाबीनमध्ये अठरा टक्के तेल आहे हे गोष्ट खरी आहे, परंतु जर सोया तेलामध्ये चांगली तेजी आली तर सोयाबीनच्या भावाला देखील आधार मिळत असतो. आणि सोया तेलाचे भाव कशावर अवलंबून आहेत तर एकतर उत्पादन, मागणी, पुरवठा हे सगळं आलंच, पण त्यासोबतच जे काही पर्यायी तेल आहे त्या तेलाच्या भावाचा देखील परिणाम आपल्याला सोया तेलाच्या भावावर होताना दिसून येत असतो. मग पर्यायी तेल कोणते आहेत? त्यातल्या त्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे पाम तेल आणि सूर्यफूल तेल, त्यासोबतच मोहरी तेल देखील आहे. ह्या तीनही तेलांचा भावाचा परिणाम आपल्याला सोया तेलाच्या भावावर दिसून येत असतो. जर समजा या तीनही तेलाचे भाव जास्त झाले किंवा वाढले तर सोया तेलाचे भाव देखील वाढतात आणि या तेलाचे भाव जर कमी झाले तर सोया तेलाच्या भावावर देखील दबाव येत असतो आणि याचा अनुभव आपल्याला दर महिन्यात, दर हंगामात येतच असतो. जसं सोया तेल आणि सोयाबीनचे भाव ठरवण्यामध्ये उत्पादन, मागणी, पुरवठा आणि पर्यायी उत्पादनांचे भाव हे घटक कारणीभूत असतात, तसंच सुरुवातीला आपण ज्या काही आठ दहा घटकांचा विचार केला किंवा चर्चा केली त्याचा देखील परिणाम आपल्याला सोया तेल आणि सोयाबीनच्या भावावर दिसून येत असतो. त्यामध्ये आहे मागणी आणि पुरवठा, जागतिक पातळीवरील ताळेबंद, पर्यायी उत्पादनाचे भाव, सरकारची धोरणं, पुरवठा साखळीची स्थिती, नैसर्गिक आपत्ती, युद्ध आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुंतवणूकदारांची मानसिकता. या सर्व घटकांचा परिणाम जसं सोयाबीनच्या भावावर होतो तसाच सोया तेल आणि सोयाबीनच्या भावावर देखील होत असतो. आता सुरुवातीपासून आपण ज्या काही आठ दहा घटकांचा विचार करतो त्यापैकी एक किंवा दोन घटक जरी बदलले किंवा त्यात बदल झाला तर त्याचा थेट परिणाम आपल्याला सोयाबीन, सोया तेल आणि सोयाबीनच्या भावावर दिसून येत असतो. पण सोया तेल आणि सोयाबीनच्या भावातील बदल म्हणजे घट किंवा वाढ याचा थेट परिणाम आपल्या सोयाबीनच्या भावावर होत असतो. त्यामुळे आपण फक्त सोयाबीनच्या भावाविषयी चर्चा करूयात. जसं आपण सुरुवातीला चर्चा केली की सोयाबीनचे भाव ठरण्यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे मागणी आणि पुरवठा. आता आपण जर पुरवठ्याचा विचार केला तर ढोबळमानाने आपण फक्त एवढंच म्हणतो की देशात जेवढं उत्पादन झालं तेवढा सोयाबीनचा पुरवठा झाला, पण असं असत नाही. सोयाबीनचा पुरवठा हा तीन मार्गाने होत असतो. ते तीन मार्ग म्हणजे एकतर आपलं देशातलं उत्पादन आहे, दुसरं म्हणजे गेल्या हंगामातील शिल्लक स्टॉक आहे आणि तिसरं म्हणजे आयात आहे. आता या तिन्ही मार्गातून जेवढं सोयाबीन आपल्या देशामध्ये येतं किंवा उपलब्ध होतं त्याला आपण एकत्रित पुरवठा म्हणायला हरकत नाही आणि म्हणावं लागतं. आता हा पुरवठा कोणत्याही घटकामुळे बदलू शकतो. समजा देशातलं उत्पादन जर कमी झालं तर सोयाबीनचा एकूण पुरवठा कमी होतो. जर गेल्या हंगामातला स्टॉक कमी असेल तरी पुरवठा कमी होतो आणि जर आयात कमी झाली असेल किंवा वाढली असेल तरीही आपल्याला आपल्या एकूण पुरवठ्यामध्ये बदल झालेला दिसून येतो. म्हणजेच थोडक्यात काय तर पुरवठा नेमका किती झाला हे ठरण्यामागं हे तीनही घटक महत्त्वाचे असतात. आणि पुरवठ्यामध्ये बदल झाला की आपल्याला एकूणच सोयाबीनच्या भावावर देखील बदल झालेला दिसून येतोय. आता उदाहरणार्थ आपण जर सोया तेलाचं पाहिलं तर सरकारनं काय केलं, आयात वाढवली. आयात वाढीमुळे काय झालं, देशामध्ये पुरवठा जास्त वाढला, त्यामुळे सोया तेलाचे भाव कमी झालेले आहेत. तसंच सोयाबीनचा देखील आहे. आता आपल्याकडे जी एम सोयाबीन आयातीला तर परवानगी नाही आहे, परंतु नॉन जी एम सोयाबीनची आयात आपल्याकडे होत असते आणि ती आयात काही प्रमाणात यंदा वाढलेली दिसते. त्यामुळं यंदा आपल्या देशातलं उत्पादन कमी होऊन देखील आपल्याकडे पुरवठा त्या तुलनेमध्ये काहीसा अधिक दिसतोय आणि या सोया तेल आयातीचा तसंच सोयाबीन आयातीचा आपल्या एकत्रित सोयाबीनच्या भावावर आपल्याला परिणाम दिसून येतोय. आता यामधला आणखीन महत्त्वाचा घटक आहे ते म्हणजे मागणी. आपल्याला माहिती आहे की पुरवठा कमी असेल किंवा जास्त असेल तरी पुढची मागणी कशी आहे याचा खूप मोठा परिणाम आपल्याला आपल्या सोयाबीनच्या भावावर दिसून येतो. मागणीमध्ये प्रामुख्याने आपल्याला गाळपासाठी आणि बियाण्यासाठी मागणी या दोन घटकांचा विचार करावा लागतो. आता गाळपासाठी सोयाबीन गेल्यानंतर त्यापासून सोया तेल आणि सोयाबीन निर्मिती होते आणि त्याची देखील पुढे मागणी किती आहे याचा देखील परिणाम आपल्याला आपल्या सोयाबीनच्या भावावर दिसून येत असतो.
आता लागवडीसाठी देखील काही प्रमाणात सोयाबीन लागतं आणि शेतकरी किंवा बियाणे कंपन्या हे सोयाबीन मागं ठेवत असतात. आता मागणी नेमकी किती आहे यावरून सोयाबीनचे भाव ठरत असतात. समजा एखाद्या वर्षी पुरवठा वाढला आणि मागणी देखील वाढली तर आपल्याला सकारात्मक परिणाम सोयाबीनच्या भावावर दिसून येतो. पण या उलटं जर समजा पुरवठा कमी झाला आणि मागणी देखील कमी झाली तर किमतीमध्ये आपल्याला अपेक्षित बदल दिसून येत नाही. तसंच सोया तेलाचं आहे आणि सोयाबीनचं देखील आहे. म्हणजे मागणी आणि पुरवठ्याचं गणित कसं आहे आणि यामधला कोणता घटक कसा काम करतो यावरून आपल्याला सोयाबीनचे भाव ठरताना दिसून येतात. आणखी एक महत्त्वाचा घटक आहे की जो आपल्या सोयाबीनच्या भावावर थेट परिणाम करत असतो. हा घटक आहे जागतिक बाजारातील मागणी पुरवठ्याचं गणित, थोडक्यात ताळेबंद. आता जर समजा आपल्या देशात यंदा सोयाबीनचं उत्पादन कमी झालेलं आहे, आपण सगळेच ते मान्य करतोय, परंतु तरी आपले सोयाबीनचे भाव कमी आहेत आणि त्याला प्रमुख कारण आहे ते म्हणजे जागतिक पातळीवर वाढलेलं सोयाबीनचं उत्पादन आणि वाढलेला पुरवठा. आता जागतिक बाजारामध्ये नेमकं उत्पादन कसं आहे, म्हणजेच पुरवठा किती आहे आणि मागणी किती आहे यानुसार जागतिक बाजारामध्ये सोयाबीनचे भाव ठरत असतात. आता यंदा जागतिक बाजारामध्ये सोयाबीनचा पुरवठा वाढलेला आहे आणि मागणी आहे तशीच आहे. त्यामुळे झालं असं की जागतिक बाजारात सोयाबीन, सोया तेल आणि सोयाबीनचे भाव पडलेले आहेत आणि याचा थेट परिणाम आपल्याला आपल्या सोयाबीनच्या भावावर दिसून येतोय. कारण जर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भाव कमी झाले तर काय होतं, आपल्या देशामध्ये आयात वाढते. आयात वाढल्यामुळे काय होतं, आपल्या देशात पुरवठा वाढतो आणि पुरवठा वाढलं तर मागणीच्या तुलनेत पुरवठा जास्त झाल्यानं भाव कमी होतात आणि याचा अनुभव आपल्याला यंदा येतच आहे. पण अगदी जर उलटं झालं, समजा जागतिक बाजारामध्ये सोयाबीन उत्पादन कमी झालं म्हणजेच पुरवठा कमी झाला आणि आपल्या देशातलं उत्पादन वाढलं तरीही जागतिक बाजारामध्ये सोयाबीनचे भाव जास्त असल्यामुळं त्याचा फायदा आपल्याला होत असतो. मागच्या काही वर्षांमध्ये याचा अनुभव देखील आपल्याला आलेलाच आहे. म्हणजेच जागतिक बाजारात नेमकी काय परिस्थिती आहे याचा देखील परिणाम आपल्या सोयाबीनच्या भावावर होत असतो. आणखी एक महत्त्वाचा घटक आहे आणि ज्याची चर्चा आपण नेहमीच करत असतो ते म्हणजे सरकारचं धोरण. आता आपण सोयाबीन पिकाविषयी चर्चा करतोय तर नेमकं सोयाबीन विषयी सरकारचं धोरण काय हा घटक सोयाबीनच्या भावावर थेट परिणाम करत असतो. जर समजा सरकारनं आयात शुल्क जास्त लावलेलं असेल तर आयात होणारा माल हा जास्त किमतीनं देशात येतो आणि त्यामुळे काय होतं की आपल्या देशातील दराला देखील आधार मिळत असतो. पण उलटं सरकारनं जर आयात शुल्क कमी केलं तर आयात होणारा माल स्वस्त होतो आणि आपल्या देशातले भाव देखील कमी होत असतात. आता यंदा सोयाबीन आणि सोया तेलाच्या बाबतीत हा अनुभव आपल्याला येत आहे. सरकारनं काय केलं तर सरकारनं गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये खाद्यतेल आयातीवरचं शुल्क जवळपास पस्तीस टक्क्यांवरून साडेपाच टक्क्यांपर्यंत कमी केलं. त्यामुळं आयात होणारं तेल स्वस्त झालं. आता आयात होणारं तेल स्वस्त झाल्यामुळं साहजिकच आपल्या देशामध्ये निर्मिती होणाऱ्या तेलाच्या दरावर देखील दबाव आला आणि सोया तेलाचे भाव कमी झाले. आता सोया तेलाचे भाव कमी झाल्यामुळं साहजिकच आपल्याला आपल्या सोयाबीनच्या भावावर देखील दबाव दिसून येतोय आणि सोयाबीनचे भाव कमी आहेत. याउलट जर सरकारनं आयात शुल्क वाढवलं आणि आयात होणारं तेल महाग झालं तर देशातील तेलाचे भाव सुद्धा सुधारतील आणि सोयाबीनच्या भावाला काहीसा आधार मिळेल. आता मागणी पुरवठा, सरकारची धोरणं आणि एकूणच सगळ्या घटकांव्यतिरिक्त सुद्धा आणखीन एक महत्त्वाचा घटक आहे आणि त्याचा सोयाबीनच्या भावावर देखील परिणाम होतो, ते म्हणजे जागतिक पातळीवरची पुरवठा साखळी नेमकी कशी आहे. म्हणजेच जागतिक वाहतूक, त्यानंतर वेगवेगळ्या देशांमधून निर्यात आयातीचं धोरण हे कसं आहे.
याच्यावरून देखील आपल्या सोयाबीनचे भाव ठरत असतात. जर जागतिक सोयाबीनची पुरवठा साखळी विस्कळीत झाली तर त्याचा सोयाबीनच्या भावावर निश्चितच परिणाम होत असतो. हा परिणाम नेहमी सकारात्मकच असतो असं देखील नाहीये, परंतु याचा सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही प्रकारने परिणाम होत असतो. आणि ही पुरवठा साखळी विस्कळीत करण्यामध्ये काही घटक कारणीभूत आहेत. त्यामध्ये नैसर्गिक संकट आहे, आणीबाणी आहे, युद्ध आहे आणि इतर काही कारणं आहेत. या कारणांमुळे पुरवठा साखळी विस्कळीत होत असते. आता जे देश आयातीवर अवलंबून असतात आणि जर पुरवठा साखळी विस्कळीत झाली तर आयातदार देशांमध्ये त्या वस्तूचे भाव वाढत असतात, कारण त्याची टंचाई निर्माण होत असते. पण अगदी उलट जे देश निर्यातीवर अवलंबून असतात किंवा निर्यातदार असतात आणि जर पुरवठा साखळी विस्कळीत झाली तर त्या देशांमध्ये स्टॉक वाढतो आणि स्टॉक वाढल्यानं जेव्हा ही पुरवठा साखळी व्यवस्थित होते तेव्हा पुरवठा अचानक वाढतो आणि भावावर दबाव येतो, म्हणजेच त्यानंतर भाव कमी होत असतात. थोडक्यात काय तर पुरवठा साखळीची स्थिती कशी आहे, व्यवस्थित आहे का बिघडलेली आहे, याचा देखील परिणाम आपल्याला आपल्या सोयाबीनच्या भावावर होताना दिसून येतोय. या सगळ्या घटकांमध्ये आणखीन एक महत्त्वाचा घटक आहे, तो म्हणजे गुंतवणूकदारांची मानसिकता, म्हणजे स्टॉकिस्टची मानसिकता. आता बाजारामध्ये तेजीमंदी येण्यासाठी मागणी आणि पुरवठा व्यतिरिक्त आणखीन एक महत्त्वाचा घटक असतो, तो म्हणजे मागणीच्या बाजूनेच असतो, तो म्हणजे स्टॉकिस्टचा. नेमकं स्टॉकिस्ट काय भूमिका घेतात यानुसार आपल्याला बाजारामध्ये बदल दिसून येत असतो. आता स्टॉकिस्टने जर समजा बाजारामध्ये स्टॉक केला तर त्याचा सकारात्मक परिणाम आपल्याला दिसून येत असतो, परंतु याविरुद्ध जर स्टॉकिस्ट बाजारात उतरलेच नाही तर स्टॉकिस्टमुळे जे काही तेजीमंदी येत असते ती बाजारात दिसत नाही. यंदा सोयाबीनच्या बाबतीत आपल्याला असा अनुभव येतोय आणि स्टॉकिस्ट नेहमी आपल्याला कुठं जास्त नफा मिळेल म्हणजे परतावा मिळेल याचा विचार करत असतात. जर समजा सरकारच्या धोरणामुळे किंवा इतर कारणामुळे एखाद्या वस्तूमध्ये जर नफा दिसत नसेल तर स्टॉकिस्ट त्याकडे जात नाहीत, पण अगदी उलटं जर नफा दिसत असेल तर स्टॉकिस्ट त्याकडे जातात. आता सोयाबीनमध्ये यंदा असा अनुभव आपल्याला येतोय, कारण सरकार यंदा खाद्यतेलाचे भाव वाढू देणार नाही आणि जागतिक बाजारातील पुरवठा वाढल्यामुळं सोयाबीनचे भाव दबावात आहेत. हे सगळं समीकरण लक्षात घेऊन स्टॉकिस्टनं सोयाबीनकडे यंदा पाठ फिरवल्याची परिस्थिती आहे. ज्या कमोडिटीमध्ये म्हणजे शेतीमालामध्ये आपल्याला नफा दिसतोय, थोडक्यात कडधान्य, तर कडधान्यामध्ये यंदा स्टॉकिस्ट जास्त इंटरेस्ट दाखवत असल्याचं काही अभ्यासक सांगतायत. त्यामुळं नेमकं सरकारचं धोरण काय आणि स्टॉकिस्ट नेमके काय भूमिका घेते याचा देखील परिणाम आपल्याला आपल्या सोयाबीनच्या भावावर दिसून येत असतो. थोडक्यात काय तर आपल्या सोयाबीनच्या भावामध्ये बदल होण्यामागं नेहमीच एक किंवा दोन घटक कारणीभूत असतात, म्हणजेच मागणी किंवा पुरवठा, उत्पादन किंवा सरकारचं धोरण, हेच घटक कारणीभूत असतात असं नाही, तर त्यामागं आठ ते दहा घटक आहेत. आणि हे घटक कोणते आहेत? हे घटक आहे मागणी आणि पुरवठा, जागतिक सोयाबीनचा ताळेबंद, पर्यायी पीक किंवा उत्पादनाचे भाव, सरकारची धोरणं, पुरवठा साखळीची स्थिती, नैसर्गिक आपत्ती, युद्ध आणि गुंतवणूकदारांची मानसिकता. या सगळ्या घटकांचा एकत्रित परिणाम आपल्या आपल्या सोयाबीनच्या भावावरती दिसून येत असतो. आपण जर या सगळ्या घटकांचा बारकाईनं विचार केला आणि हंगामामध्ये याकडे लक्ष ठेवलं तर आपल्या सोयाबीनच्या भावामध्ये जे काही चढ उतार येतात याचा आपल्याला अंदाज येऊ शकतो. आता सोयाबीनचे भाव नेमके कशामुळे ठरतात, कशावरून ठरतात हे तर आपल्याला मी सांगितलेलंच आहे. तरी एखादा मुद्दा असेल की जो आपल्याला त्याची माहिती हवी असेल, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून विविध शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.